नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूबवर स्वागत करतो. लोक विधानसभेची निवडणूक जशी जवळ येऊ लागली आहे तसं राजकीय पक्षात पण फेरफारीस सुरुवात झाली आहे. धाराशिव तालुका काँग्रेस अध्यक्षपदी आता आळणी येथील मूळ रहिवासी असलेले विनोद जीवनराव वीर यांची महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी नियुक्ती केली आहे. तर इकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने युवती सेनेच्या नवीन पदाधिकाऱ्याची नावं पण नुकतीच जाहीर केली आहे. त्यात कळंब तालुका युवती सेना तालुका प्रमुख म्हणून <clears throat> Rupali Galande यांची निवड झाली आहे. तर धाराशिव तालुका युवती सेना प्रमुख म्हणून कुमारी <clears throat> Rinku Achyut Jadhav यांची निवड करण्यात आली आहे. तर वाशी तालुका युवती सेना प्रमुखपदी नूतन घुले यांची निवड करण्यात आली आहे. या नवीन नेमणुका झालेल्या चारही जणांचं आपले अण्णा यूट्यूब तर्फे हार्दिक अभिनंदन. आता चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीने बदलापूर घटनेचा निषेध निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली. मात्र या प्रकरणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात काल याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेवर आज तातडीनं सुनावणी झाली. या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने हा उद्या पुकारण्यात आलेला बंद असमय जे न्याय न्याय न्यायाला धरून नाही, उद्याचा बंद हा बेकायदेशीर ठरू ठरू आम्ही ठरवू तेव्हा असा आदेश दिल्यामुळं मग लागलीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र प पवार पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या शरदचंद्र पवार यांनी आपल्या एक्स या याच्यावरून एक पोस्ट टाकली असून न्यायालयाच्या आदेशाचं पालन आपण करूयात आणि उद्याचा बंद मागे घेऊयात असं म्हटलं आहे. या त्यांच्या या भूमिकेमुळे मग महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पण चर्चेला सुरुवात झाली असून अगदी थोड्याच वेळात या दोन्ही हे दोन्ही पक्ष आपली भूमिका स्पष्ट करतील. त्यामुळं कदाचित उद्याचा महाविकास आघाडीचा महाराष्ट्र बंद होईल की होणार पण नाही ही शक्यता जास्त आहे. यामुळं महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी हे न्यायालयाचा अवमान करणार नाही. आम्ही अवमान करणारे नाही, तर न्यायालय जे निकाल देतं, जे म्हणणं मांडतं त्याचा आम्ही आदर करतो असं द दर्शवण्यात महाविकास आघाडीलाच <clears throat> त्याचं श्रेय मिळेल. आणि मग गुणरत्न सदावर्ते कोणाच्या तालावर सर्व सर्व करतात हे तर उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि मग या हेही एक महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीला <clears throat> त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी कोलीत दिल्यातच जमा आहे. यावर आता उलटसुलट चर्चा सुरू होतील, एक एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू होतील आणि मग नेमकं काय घडेल, काय होईल याकडे आपण सर्व सर्वांचं ते लक्ष राहील. आणि यातून मग काही दिवस तसं म्हणा म्हणलं तर राजकीय मनोरंजनच सर्वांचं होईल, हेही मात्र तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.